विकत मिळणाऱ्या मंचुरियनच्या 2 प्लेटमध्ये तुम्ही अख्खं घर घरी मंचुरियन खाऊ शकता. सोपी रेसिपी आहे मित्रांनो, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. बाहेरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट, मस्त शिजलेला आहे. बघू शकता, अतिशय मस्त असे मंचुरियन तयार आहे. तर आज आपण गाडीवर मिळणारे मंचुरियन अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे तर आमच्या घरी 5-6 जण आहेत, तर त्यासाठी मी इथे मोठी गोबी आहे, तर त्यामधली मी अर्धी गोबी घेतलेली आहे. ही गोबी मी 15 रुपयाला आणलेली होती. सगळ्यात पहिले गोबी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही कद्दूकस पण करू शकता किंवा अशा प्रकारे बारीक चिरून घेऊ शकता. कोबी ही अगदी बारीक नाही चिरायची आहे, ती मध्यम अशी थोडीशी बारीकच चिरायची आहे, पण अगदी बारीक नाही, त्यामुळे मंचुरियन चिकट होतात. तर अशी जाडसर अशी चिरून घ्यायची आहे चाकूने. तर हे बघा, अशा पद्धतीने छान असं बारीक आपल्याला हे चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी शिमला मिर्च पण थोडी बारीक कापून घेणार आहे. हिचे पण बारीक काप करून घ्यायचे. कोबीमध्ये अजिबात पाणी नाही आहे, चाकूने कापल्यामुळे त्यामध्ये पाणी सुटलेलं नाही आहे. अगदी जशी पाहिजे तशी कोबी आपल्याला इथे मिळालेली आहे. तर हे बघा, मी इथे शिमला मिरचीचे काप पण करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे हिरवे कांदे घेतलेले आहे, 2 किंवा 3, ते पण छान बारीक चिरून घ्यायचे आहे. तर हा कांदा पण आपला बारीक असा चिरून झालेला आहे. नंतर मी हे सर्व मिश्रण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे 1 चम्मच आणि 2 चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी मैदा घातलेला आहे. नंतर कोथिंबीर बारीक चिरलेली ते मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे कॉर्न फ्लॉवर नसला तरी चालेल मित्रांनो. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 1 चमचा हळद आणि पुन्हा मी इथे 1 वाटी मैदा घातलेला आहे. हे छान म्हणजे इथे मी 2 वाटी मैदा वापरलेला आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं, जास्त एकदम पाणी नाही घालायचं, थोडंसं पाणी घालून त्याला मिक्स करून बघायचं. तर हे बघा इथे आपलं मिश्रण तयार आहे. तर याचे असे छोटे छोटे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. तर हे बघा असे छोटे छोटे एकसारखे असे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे अशा प्रकारे. तर मी इथे सर्व लाडू बनवून घेतलेले आहे, बघू शकता या प्रकारे. तर मी इथे एका पॅनमध्ये छान तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे धूर निघेपर्यंत कडकडीत. तर इथे पाण्याचा हात लावून मी हे मंचुरियनचे गोळे तयार केलेले आहे, ज्यामुळे हे हाताला अजिबात चिकटत नाही. थोडा पाण्याचा हात घेऊन बनवून घ्यायचे. त्यानंतर हे आपल्याला त्या कडकडीत तेलामध्ये सोडायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे टाकायचे आहे हळूवार. तर हे बॉल्स आपल्याला छान गरम आचेवरच तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे आणि हे खालचे वर वरचे खाली असे परत परत करून छान भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा मी इथे सर्व बॉल्स टाकलेले आहेत. तेल अगदी गरम आहे, तर त्याला चम्मच नाही घालायचा सुरुवातीला, त्याला छान असं एका साईडने होऊ द्यायचं. तर हे बघा आपले छान बॉल्स शिजलेले आहेत, बघू शकता. याला थोडं परत परत करत राहायचं. आता तुम्ही याला फिरवू शकता. तर या प्रकारे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. तर याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय सोपी रेसिपी आहे मित्रांनो, घरच्या घरी तुम्ही मंचुरियन बनवू शकता जे असेल त्या सामग्रीत. याला अजिबात कच्चं ठेवायचं नाही, लालसर रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे. तर इथे मी दुसरी बॅच पण टाकणार आहे. हे पण तेल करकरीत गरम असल्यामुळे हे लगेच भाजून निघतात. तर छान आपल्याला हे परत परत करत राहायचे आहे, खालचे वर आणि वरचे खाली व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे लालसर रंग येईपर्यंत, कच्चे नाही ठेवायचे.
चांगले 5-7 मिनटं परत परत करत भाजायचे आहे याला. तर हे बघा, आपली दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. अतिशय कुरकुरीत आणि मस्त असे बनतात हे. तर तुम्ही हे कुठल्याही सॉससोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण मस्त लागतात. तर हे बघा, अतिशय कमी वेळात तयार आहेत आपले कुरकुरीत आणि चमचमीत मंचुरियन. एकदा नक्की ट्राय करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.